Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल फराश भरतीसाठी आपण दर्जेदार असे प्रश्न घेऊन येत आहोत. त्यातीलच हा आजचा पाचवा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारे आपण परीक्षेपर्यंत दर्जेदार प्रश्नपत्रिका सराव घेणार आहोत. सर्वांनी आपल्या चॅनलला प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचे काम तुम्हाला करायचे आहे. चांगला सपोर्ट मिळाला तर आपण नवनवीन प्रश्न घेऊन येऊ. चला तर मग आजच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. वनस्पतीमध्ये पाण्याची वहन प्रक्रिया कोणत्या ऊतीमुळे होते? पर्याय आहेत फ्लोएम, झायलेम, कॅम्बियम, एपिडर्मिस. उत्तर आहे बी, झायलेम. प्रश्न क्रमांक 2, मानवी डोळ्यातील बुबुळांचा रंग कोणत्या घटकावर अवलंबून असतो? रक्त, स्नायू, रंगद्रव्य, अश्रू. उत्तर आहे रंगद्रव्य. सर्वांनी आमच्यासोबत उत्तरे द्यायचे प्रयत्न करा आणि सर्वात शेवटी कमेंट्समध्ये तुमचे किती उत्तरे बरोबर आलेली आहेत ते सुद्धा कमेंट्स करा. आजचा प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणती प्रक्रिया उष्णतेमुळे होते? प्रकाश संश्लेषण, संघनन, बाष्पीभवन, श्वसन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बाष्पीभवन. प्रश्न क्रमांक 4, आवाज प्रतिध्वनी ऐकण्यासाठी किमान किती अंतर आवश्यक असते? 5 मीटर, 10 मीटर, 17 मीटर, 25 मीटर. उत्तर आहे 17 मीटर. प्रश्न क्रमांक 5, रक्तातील प्लेटलेटचे कार्य काय आहे? ऑक्सिजन वाहक, रोगप्रतिकारक, रक्त गोठवणे, पचन. उत्तर आहे रक्त गोठवणे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणते उष्णतेचे चांगले चालक आहे? लाकूड, काच, लोखंड, प्लॅस्टिक. उत्तर आहे लोखंड. प्रश्न क्रमांक 7, वनस्पतींच्या वाढीसाठी कोणता घटक आवश्यक नाही? सूर्यप्रकाश, पाणी, माती, कार्बन मोनॉक्साईड. उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 8, मानवी शरीरात पचनाची सुरुवात कोठे होते? अन्ननलिका, पोट, तोंड, लहान आतडे. उत्तर आहे तोंड.
प्रश्न क्रमांक 9. भारतातील सर्वात मोठे खारट पाण्याचे सरोवर कोणते? लोणार, चिल्का, सांभर, उलर. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सांभर. प्रश्न क्रमांक 10. महाराष्ट्रातील कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत कोयना, कृष्णा, पंचगंगा, भीमा. उत्तर आहे कोयना. प्रश्न क्रमांक 11. पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी किती वेळेत पूर्ण करते? 12 तास, 24 तास, 30 तास, 365 दिवस. उत्तर आहे 24 तास. प्रश्न क्रमांक 12. भारतातील मान्सून वारे प्रामुख्याने कोणत्या दिशेने येतात? ईशान्य, वायव्य, आग्नेय, नैऋत्य. उत्तर आहे नैऋत्य. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्रातील ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, अमरावती. उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न क्रमांक 14. पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती? Amazon, Nile, Mississippi, Yangtze. उत्तर आहे नाईल. प्रश्न क्रमांक 15. भारताचा वेळ कोणत्या रेखांशावर आधारित आहे? 0 अंश सेल्सिअस, 82 1.5 पूर्व, 90 अंश पूर्व, 75 अंश पूर्व. उत्तर आहे बी, 82.5 अंश पूर्व. प्रश्न क्रमांक 16. भारतातील पहिले महिला राज्यपाल कोण होत्या? प्रतिभा पाटील, सरोजिनी नायडू, इंदिरा गांधी, सुचेता कृपलानी. उत्तर आहे सरोजिनी नायडू. प्रश्न क्रमांक 17. दांडी यात्रा कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लाला लजपतराय. उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 18. मराठा साम्राज्याची दुसरी राजधानी कोणती होती? रायगड, सातारा, पन्हाळा, प्रतापगड. उत्तर आहे सातारा. प्रश्न क्रमांक 19. स्वराज्य ही संकल्पना कोणी लोकप्रिय केली? महात्मा गांधी, सावरकर, लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले. उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 20. भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या भागात आहेत? भाग 3, भाग 4, भाग 5, भाग 6. तर आहे भाग 4.
प्रश्न क्रमांक 21, निवडणूक आयोगाची मुख्य जबाबदारी कोणती? कायदे बनवणे, न्याय देणे, निवडणुका घेणे, कर वसुली. उत्तर आहे सी, निवडणुका घेणे. काही चुकत असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, त्या उत्तरांची दुरुस्ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. प्रश्न क्रमांक 22, राज्याचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? मुख्यमंत्री, मुख्य सचिव, राज्यपाल, अध्यक्ष. उत्तर आहे सी, राज्यपाल. प्रश्न क्रमांक 23, शांतपणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? नाम, विशेषण, क्रियाविशेषण, अव्यय. उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न क्रमांक 24, ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? विद्या, अज्ञान, अभ्यास, बुद्धी. उत्तर आहे बी, अज्ञान. प्रश्न क्रमांक 25, मुले खेळत आहेत या वाक्यात कर्ता कोण आहे? खेळत आहेत, मुले नाही. उत्तर आहे मुले. हे सर्व प्रश्न आपण मागे झालेल्या प्रश्नपत्रिकांच्या धर्तीवर बनवत आहोत. अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा परीक्षेत प्रश्न दिसतील, त्यामुळे सर्वांनी हे व्हिडिओज प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचे काम तुम्ही करा. तसेच ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण, नाम. उत्तर आहे उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक 27, भारतातील पहिले स्वदेशी उपग्रह कोणते? आर्यभट, इन्सॅट, रोहिणी, भास्कर. उत्तर आहे आर्यभट. प्रश्न क्रमांक 28, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? 5 मार्च, 7 मार्च, 8 मार्च, 10 मार्च. उत्तर आहे 8 मार्च. प्रश्न क्रमांक 29, भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? मुंबई, कोलकाता, चेन्नई, नवी दिल्ली. उत्तर आहे नवी दिल्ली. आजचा शेवटचा प्रश्न, सर्व प्रश्न झाल्यावर तुमचे किती उत्तर बरोबर आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगायचे आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजचा शेवटचा प्रश्न हा गणिताचा आहे. 15, 20 आणि 25 यांचा लसावी किती आहे? ऑप्शन आहेत 50, 100, 150, 300. उत्तर आहे 150. अशा प्रकारे आजचे 30 प्रश्न झालेले आहेत. आपले प्रश्नपत्रिका सराव कशा प्रकारे आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.